आज वडवणी तालुक्याच्या वतीनं वडवणी तालुक्यातील सर्व ओबीसी समाज प्राध्यापक लक्ष्मण हाके सर व वाघमारे सर यांच्या उपोषणास पाठिंबा देण्यासाठी या ठिकाणी वडवणी तालुक्यातून मोठ्या प्रमाणातून या ठिकाणी निघालेला आहे. आपण पाहिलं असेल की तालुक्यातून 200 पेक्षा जास्त गाड्यांची भव्य रॅली काढून या ठिकाणी सर्व समाज बांधव या ठिकाणी उपोषणस्थळी आता अवघ्या काही वेळात या ठिकाणी दाखल होणार आहे. ज्या पद्धतीनं 7-8 दिवस गेली हाकेसर उपोषण करतायत, परंतु गंभीर अशी दखल या ठिकाणी राज्य सरकार घेत नाहीये. तरी राज्य सरकारला आमचं आव्हान आहे की तात्काळ या उपोषणाचा तोडगा या ठिकाणी काढावा, नसता भविष्यात सर्व ओबीसी समाज रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करेल आणि भविष्यासाठी आपल्याला याची किंमत मोजावी लागेल. कारण की जवळच आता विधानसभेच्या निवडणुका या ठिकाणी येणार आहेत. विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जर या ठिकाणी आम्हाला योग्य तो न्याय ओबीसी समाजाला दिला नाही तर विधानसभेमध्ये आम्ही सत्ताधाऱ्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही.
त्यामुळं या ठिकाणी सर्व आपण बघितलं की सर्वसामान्य ओबीसी समाजामध्ये तीव्र भावना अशा या ठिकाणी निर्माण झालेल्या आहेत. एक रोष त्यांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. हा रोष तात्काळ आपण कुठेतरी आता थांबवला पाहिजे आणि सरकारने याची गंभीर दखल घेऊन माननीय होके सरांचं उपोषण त्या ठिकाणी सोडवण्यासाठी सरकारने गंभीरतेने उपाययोजना केली पाहिजे.
घोषणा द्या ना, घोषणा द्या ना.
आज वडवणी तालुक्याच्या वतीने मोठ्या प्रमाणात ओबीसी समाज या ठिकाणी हाके साहेबांच्या उपोषणाला प्रचंड पाठिंबा देण्यासाठी रस्त्यावर उतरलेला आहे आणि हाके साहेबांच्या उपोषणाची दखल मुख्यमंत्र्यांनी स्वतः त्या ठिकाणी येऊन जर घेतली नाही तर येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसी समाज रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
ताफा.
आणि आज जवळपास 250 ते 300 गाड्याचा ताफा वडवणी तालुक्यातून या ठिकाणी आज.